नमस्कार, भटकंती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत विशाळगड. पावनखिंडीपासून 12 ते 15 किलोमीटर अंतरावरती विशाळगड किल्ला आहे आणि विशाळगड किल्ल्याचा इतिहास तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडावरून सिद्धी जोहरच्या वेढ्यातून सुटले, ते पावनखिंडीमध्ये आले आणि पावनखिंडीमधून विशाळगडावरती येऊन पोचले. शिवाजी महाराजांच्या इतिहासातला आणि स्वराज्याच्या इतिहासातला महत्त्वपूर्ण किल्ल्यांपैकी एक म्हणजे कोल्हापुरातील विशाळगड किल्ला आहे, जो की शिलाहार राजाच्या काळामध्ये बांधण्यात आला होता. कोल्हापूरच्या इतिहासातले सर्वात महत्त्वाचे किल्ले म्हणजे पन्हाळा आणि विशाळगड. त्यापैकी विशाळगड किल्ल्याला भेट देण्यासाठी आज आपण जातोय. विशाळगड हा किल्ला कोल्हापूरच्या वायव्येला 76 किलोमीटर अंतरावर आहे. खुद्द छत्रपती शिवरायांचे वास्तव्य लाभलेला हिंदवी स्वराज्याचा शिलेदार म्हणजेच विशाळगड. महाराष्ट्राच्या इतिहासावर आपली वेगळी छाप सोडणारा हा सह्याद्रीचा बुलंद गडकोट. आता आपण विशाळगडाच्या पायथ्याशी पोचलो आहोत. या ठिकाणी पार्किंगची सोय आहे. आपल्याला पार्किंगचे 100 रुपये चार्जेस द्यावे लागतात. काही दुकाने वगैरे आहेत जिथे आपल्याला नाश्ता वगैरे करता येऊ शकतो. पूर्वीच्या काळी कोकणातून अणुस्कुरा घाट आणि आंबा घाट या घाट मार्गाने कोल्हापूरला जो व्यापार चालायचा, त्या मार्गावर नियंत्रण आणि लक्ष ठेवण्यासाठी शिलाहार राजाने इसवी सन 1100च्या सुमारास हा किल्ला बांधला. शिलाहार राजानंतर हा किल्ला यादवांच्या राजवटीखाली आला. त्यानंतर वेगवेगळ्या हिंदू राजकर्त्यांनी या किल्ल्यावर राज्य केले. पार्किंगपासून किल्ल्याकडे जाताना एक मध्ये छोटीशी खिंड लागते. याच खिंडीवरती नव्याने पूल उभारण्यात आला आहे. हा पूल या ठिकाणी तुम्ही पाहताय. हा पूल ओलांडून पुढे गेल्यानंतर दोन मार्ग आहेत किल्ल्यावरती जाण्यासाठी. त्यातील एक मार्ग आहे पायरी मार्ग आणि दुसरा मार्ग आहे लोखंडी शिड्यांचा मार्ग. आता आपण पायरी मार्गाने पुढे जाऊयात.
हे दोन बुरुज पाहत आहात, त्याचे जीर्णोद्धार झाला आहे. त्याची खूप पडझड झाल्यामुळे आता हे नव्याने बांधकाम केले आहे. आणि इकडे जो एक बुरुज पाहत आहात तो शिवकालीन आहे, त्याची पडझड झालेली आहे. किल्ल्यावर जाण्यासाठी ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या देखील नव्याने उभारण्यात आल्या आहेत. इसवी सन 1471मध्ये किल्ला बहामनी राजवटीकडे गेला. पुढे 28 नोव्हेंबर 1659 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळा जिंकून घेतला. या सुमारास महाराजांनी खेळणा किल्ला जिंकून घेतला आणि त्याचे नाव बदलून विशाळगड असे ठेवले. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर विशाळगड मोगलांच्या ताब्यात गेला, परंतु महाराणी ताराराणीने इसवी सन 1760मध्ये विशाळगड जिंकून पुन्हा स्वराज्यात आणला. आता आपण पोहोचलो आहोत किल्ल्याच्या पहिल्या प्रवेशद्वाराजवळ. हे बांधकाम आपण पाहत आहात ते हे बांधकाम शिवकालीन आहे आणि ते ढासळलेले आहे, पण प्रवेशद्वाराच्या दुसऱ्या बाजूचे हे बांधकाम नव्याने केले आहे. आणि हे बांधकाम आहे ते जुने शिवकालीन बांधकाम आहे. पाहिल्यानंतर लगेच आपल्या लक्षात येत आहे की हे बांधकाम फार जुने आहे. समोरच्या बाजूला आपल्याला आणखी एक प्रवेशद्वार पाहायला मिळत आहे आणि दोन्हीच्या मध्ये आपल्याला पहारेकऱ्यांची एक चौकी पाहायला मिळत आहे. आतापर्यंत आपण बरेच किल्ले पाहिले, परंतु विशाळगडाच्या प्रवेशद्वाराचे बांधकाम मात्र थोडेसे वेगळे पाहायला मिळते. एका पाठोपाठ एक सलग असे दोन दरवाजे आहे आणि मध्ये लांबलचक असे पहारेकऱ्यांसाठी चौकी पाहायला मिळते. आता आपण या प्रवेशद्वारातून पुढे जाऊयात. विशाळगडावरचे सर्वात सुंदर आणि सर्वात मोठे बांधकाम ते म्हणजे तुम्ही पाहत असलेले प्रवेशद्वार. या दरवाजाला मुंडा दरवाजा असे म्हणतात. याचे बांधकाम जर तुम्ही पाहिले तर अतिशय भक्कम अशा स्वरूपाचे बांधकाम आहे. मूळ बांधकाम जे आहे त्याच बांधकामावरती जीर्णोद्धार करून त्याचे संवर्धन करण्याचे काम केले आहे. तुम्ही त्याची रचना पाहिली तर मधोमध जी कमान आहे त्याच्या वरच्या बाजूला आपल्याला एक भगवा ध्वज फडकताना पाहायला मिळतो. कमानीच्या खालच्या बाजूला काही कमळ पुष्प कोरलेली आपल्याला पाहायला मिळतात. दरवाजाची एकंदरीत रचना आपण पाहिली तर अतिशय सुंदर अशा पद्धतीची रचना आहे. दोन बाजूला दोन बुरुज आहेत आणि इथे उभे राहिल्यानंतर समोरचा सगळा प्रदेश आपल्याला नजरेच्या एका टप्प्यात पाहायला मिळतो.
पूर्वी या किल्ल्याला खेळणा किल्ला या नावाने ओळखले जायचे. खेळणा म्हणजे पूर्वीच्या काळी येथे घोडदळास प्रशिक्षण दिले जायचे. घोडखिंडीजवळ बाजारातून घोडे विक्रीसाठी यायचे. घोड्याचा मोठा बाजार येथे भरत असे. तिथे घोड्यांची खरेदी करून विशाळगडावर आणले जात असत आणि गडावर त्यांना प्रशिक्षण दिले जात असे आणि नंतरच ते घोडे इतर किल्ल्यांवर पाठवले जात असत. विशाळगडावरती एक समाधी आपल्याला पाहायला मिळते. ही समाधी आहे अहिल्याबाईंची. त्या ठिकाणी काही मजकूर कोरला आहे आणि मजकूरनुसार छत्रपती राजाराम महाराज यांच्या पत्नी अहिल्याबाई या ठिकाणी सती गेल्या होत्या. त्यांच्या स्मरणार्थ ही समाधी आहे. विशाळगड किल्ल्यावर असलेला भुयार मार्ग आपण पाहत आहोत. ज्यावेळी भुयारात प्रवेश केला जातो तेव्हा भुयाराचे तोंड खूपच लहान आहे. आपल्याला वाकून भुयारात जावे लागते. पण 15-20 पावले पुढे चालत आल्यानंतर एक 6-6.5 फूट उंचीचा माणूस सुद्धा सहजपणे उभा राहू शकतो, इतकी उंचीचा भुयारी मार्ग आहे. आणि जसे जसे आपण पुढे जातो तशी भुयाराची उंची आणखीनच वाढत जाते. हा भुयारी मार्ग थेट एका दरीपाशी जाऊन उघडतो, परंतु आता पलीकडची बाजू भुयाराची सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून बंद केली आहे. विशाळगडावरती आपल्याला पाण्याच्या दोन विहिरी पाहायला मिळतात. त्यापैकी एक विहीर तुम्ही पाहत आहात. या विहिरीला अर्धचंद्र असे म्हणतात. विहिरीच्या चारही बाजूला चार कमानी आहेत. त्यापैकी तीन कमानी बंदिस्त आहेत. एका कमानीला पायऱ्या आहेत. त्या पायऱ्यांनी आपण थेट विहिरीत उतरू शकतो. वरून पाहिलं विहिरीमध्ये उन्हाळ्यातही मोठ्या प्रमाणात पाणी पाहायला मिळते. इथे राहणारे लोक याच पाण्याचा वापर पिण्यासाठी करतात. या विहिरीचे संपूर्ण बांधकाम दगडाचे आहे. शिवकाळात बांधलेली ही विहीर आहे. अजूनही सुद्धा हे सर्व बांधकाम भक्कम स्थितीत आपल्याला पाहायला मिळते. याच विहिरीच्या समोरच्या बाजूला एक राजवाडा आहे. विशाळगडावरती आपल्याला राजवाडा देखील पाहायला मिळतो. दुर्दैवाने त्याची पूर्णतः पडझड झाली आहे, परंतु जो दगडी पाया होता किंवा दगडी भिंती होत्या त्या आजही आपल्याला पाहायला मिळतात. समोरच्या बाजूला कदाचित शिवाजी महाराजांचे सिंहासन असावे आणि त्याच सिंहासनाच्या बाजूला भिंती वगैरे आजही आपल्याला पाहायला मिळतात. दुर्दैवाने वरती जे सागवानी लाकडाचे बांधकाम होते ते पूर्णतः नष्ट झाले आहे, परंतु हा पाया वगैरे पाहिल्यानंतर छत्रपतींच्या काळामध्ये हे सगळे वैभव कसे असेल याची कल्पना येते. याच राजवाड्याच्या समोरच्या बाजूला चौकोनी आकाराची विहीर आहे. राजवाड्यापासून आपल्याला चौकोनी आकाराच्या विहिरीकडे जाता येते. या विहिरीचे बांधकाम काळा पाषाण म्हणजेच पूर्णतः दगडात आहे. काही पायऱ्या उतरल्यानंतर आपण विहिरीपाशी जातो. हीच ती चौकोनी आकाराची विहीर आहे. या विहिरीमध्ये आजही आपल्याला मोठ्या प्रमाणात पाणी पाहायला मिळते. या विहिरीला देखील चारही बाजूला आपल्याला कमानी पाहायला मिळतात, त्या पूर्णतः बंदिस्त आहेत. 350 वर्षानंतर देखील आपल्याला या विहिरीचे बांधकाम अजूनही सुस्थितीत पाहायला मिळते. दुर्दैवाने काही ठिकाणी पडझड झाली आहे, परंतु आजही या विहिरीचा अंदाज आपल्याला येऊ शकतो 350 वर्षापूर्वी विहिरीचे बांधकाम नक्की कसे असेल. गडावरती पूर्वी 21 मंदिरे होती, परंतु त्याची मोठ्या प्रमाणात तोडफोड करून ती उद्ध्वस्त करण्यात आली. आता लहान मोठी फक्त 11 मंदिरे आपल्याला किल्ल्यावर पाहायला मिळतात.
विशाळगडावरती अमृतेश्वर मंदिराच्या समोर आपल्याला एक शिवकालीन तोफेचे अवशेष पाहायला मिळतात. किती भव्य दिव्य अशा स्वरूपाची ही तोफ आहे. संपूर्ण लोखंडी तोफ आहे. त्याचा काही भाग तुटलेला आहे. अवशेषावरून असे वाटते 10 ते 12 फूट लांब ही तोफ असावी. परंतु मोगल आणि इंग्रजांच्या काळामध्ये किल्ल्यांची बरीच तोडफोड झाली होती. त्याच काळामध्ये कदाचित या तोफेची देखील मोडतोड करून फेकून देण्यात आली असावी. इथे आपण पाण्याचे कुंड पाहू शकतो. आता आपण पाहत आहात दोन समाध्या. या समाध्या कोणी साध्या सुध्या व्यक्तीच्या नाहीत. यापैकी एक समाधी आहे वीर बाजीप्रभूंची आणि दुसरी समाधी आहे त्यांचे बंधू असणारे फुलाजी प्रभू यांची. बाजीप्रभू आणि फुलाजी प्रभू यांनी पावनखिंडीमध्ये 600 बांदल मावळे घेऊन जो पराक्रम गाजवला अख्ख्या जगाला माहीत आहे. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यावरती सिद्धी जोहरच्या कैदेत सापडले होते. महाराजांना पन्हाळ्यावरून बाहेर काढण्यासाठी बहिर्जी नाईक असतील किंवा स्वतः शिवराय असतील आणि असंख्य मावळ्यांनी योजना आखली. पन्हाळगडाचा वेढा फोडून सुखरूपपणे महाराजांना घोडखिंडीच्या माध्यमातून सरळ विशाळगडावरती पोचवायचे होते. परंतु घोडखिंडीत येत असतानाच 10,000 शत्रुसैन्य हे मावळ्यांच्या पाठलागावर होते आणि त्याच वेळेला बाजी प्रभू देशपांडे यांचे बंधू फुलाजी प्रभू, रायाजी बांदल आणि 600 बांदल मावळे घोडखिंडीमध्ये आले होते. त्यांनी महाराजांना असे सांगितले, राजे तुम्ही विशाळगडाच्या दिशेने जा. जोपर्यंत हा बाजी खिंडीत उभा आहे ना तोपर्यंत एकही शत्रू पुढे सरकू देणार नाही. कारण लाख गेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. छत्रपतींना वाचवण्यासाठी, लाखोंच्या पोशिंद्याला वाचवण्यासाठी बाजीप्रभूंनी शिवरायांना विनंती केली की तुम्ही काही निवडक मावळ्यांना सोबत घेऊन थेट विशाळगडाच्या दिशेने जा. तुम्ही जेव्हा विशाळगडावर पोचलात ना तेव्हा तोफांचे 3 आवाज करा. आणि बाजीप्रभू 600 बांदल मावळे 10,000 सैन्यांचा सामना करत पावनखिंडीमध्ये जीवाच्या आकांताने लढले होते, झुंजले होते. ज्या वेळेला शिवराय विशाळगडावरती पोचले, तोफांचा आवाज ऐकू आला ना, त्यावेळेला बाजीप्रभूंनी पावनखिंडीमध्ये देह ठेवला होता. पावनखिंडीला आधी घोडखिंड असे म्हटले जायचे, परंतु बाजीप्रभू आणि 600 बांदल वीरांच्या पराक्रमाने ती खिंड पावन झाली, म्हणूनच शिवरायांनी तिला पावनखिंड असे संबोधले होते. बाजीप्रभू आणि फुलाजी प्रभू यांची समाधीस्थळ विशाळगडावरती एका टोकावरती आपल्याला पाहायला मिळते. दोन्ही समाध्या काही वर्षापूर्वी अतिशय वाईट अवस्थेत होत्या. त्यांची खूप पडझड झाली होती. सह्याद्री प्रतिष्ठानाने या ठिकाणी काम केले. समाध्यांना चांगले रूप देण्याचे कार्य केले. समाध्यांवर छत देखील सह्याद्री प्रतिष्ठानाने उभारले आहे. छत्रपतींच्यासाठी ज्यांनी रक्त सांडले त्यांच्या समाध्यांना छत्र उभारण्याची मोलाची कामगिरी सह्याद्री प्रतिष्ठानाने केली आहे. बाजीप्रभू आणि फुलाजी प्रभू यांच्या समाधीचे दर्शन घेऊन पुढे आल्यानंतर आपल्याला एक शिवकालीन दगडी पुलाचे अवशेष पाहायला मिळतात. हा पूल व्यवस्थित आहे. वरची बाजू आहे ती थोडीशी ढासळलेली आहे. या पुलाच्या खालच्या बाजूला अतिशय खोल अशी दरी आहे. किल्ल्याचे जे काही पाणी आहे ते दगडी पुलाच्या खालूनच दरीमध्ये कोसळत असेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय.